हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याचा सतरावा हप्ता वितरण तर सुरू झालाय, पण अजूनही लाखो करोडो बहिणींच्या अकाउंटमध्ये पैसे गेलेले नाही आहेत. मग हे पैसे का गेलेले नाही आहेत? काल वितरण का झालेलं नाही आहे? त्याचबरोबर एकतीस डिसेंबरला वितरण सुरू झालेलं आहे, तर मग काल का नाही झालं एक जानेवारीला? आणि सोबतच आज वितरण सुरू होणार का? आणि त्याच्याच माध्यमातून अनेक लाडक्या बहिणींचे प्रश्न कमेंट बॉक्समध्ये आले होते की दादा आमचा आमची ई केवायसी झालेली नाही आहे आणि ई केवायसी झाली नाही म्हणून आम्हाला हप्ता आले नाही का? आमची ई केवायसी चुकली म्हणून आम्हाला हप्ता आले नाही का? तर लाडक्या बहिणींनो, या प्रश्नाचं उत्तर आहे की जो सतरावा हप्ता असणार आहे हा without any e K Y C असणार आहे. म्हणजे ती तुमची जर ई केवायसी झाली तरी तुम्हाला पैसे भेटेल, नाही झाली तुम्हाला पैसे भेटेल, चुकली तरी तुम्हाला पैसे भेटेल, टेन्शन घेऊ नका. हा सतरावा हप्ता आहे तुम्हाला. हा इथून पुढचे म्हणजे आता डिसेंबरचा हप्ता झाला ज्याला आपण अठरावा हप्ता म्हणू, इथून पुढचे हप्ते तुम्हाला आता ई केवायसी कंपल्सरी असणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून काल वितरण का नाही झाले, आज वितरण होणार का, याचं उत्तर मी आताच देतो, पण का होणार हे सगळं तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, काल नोव्हेंबरचा जो हप्ता आहे सतरावा हप्ता हा एक जानेवारीला का वितरण झालं नाही? कारण टेक्निकल इश्यूमुळे काल वितरण झालेले नाही. टेक्निकल इश्यूमुळे, कारण अनेक युट्यूबर सांगत आहे की वितरण झालं वितरण झालं. तर लाडक्या बहिणींनो, अशा फेक व्हिडिओ पासून तुम्ही सावध राहा, कारण ते फक्त आणि फक्त फेक इन्फॉर्मेशन देतं, व्ह्यूज साठीच ते बघितलं जातं. पण आपल्या चॅनलवर असं होत नाही, फक्त आणि फक्त ऑथेंटिक माहिती दिली जातं. काल टेक्निकल इश्यूमुळे कोणत्याही प्रकारचे वितरण झालेले नाही. आता तुम्ही म्हणाल सर का काय इतकं कॉन्फिडेंटली सांगत आहेत? तर काही लोकांना तर काही बहिणींना तर मेसेज आले, तर ते सगळे मेसेजेस कधीचे होते? एकतीस डिसेंबरचे होते. काल कोणत्याही प्रमाणात वितरण झालेले नाही, कारण टेक्निकल इश्यू होता. आणि असं ऑलरेडी कधीतरी झालेलं आहे. हे सतरा सोळा हप्ते झालेले आहेत आणि सोळा मागे असंच दोन तीन दिवस इश्यू झाला होता आणि लाडक्या बहिणींना पैसे आलेले नव्हते. आणि त्यानंतर ई केवायसी ची जी प्रक्रिया आहे ती बंद झाली का? तर यस, ई केवायसी प्रक्रिया बंद झालेली आहे. तुम्ही जर Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in वर गेलात तर तिथे तुम्हाला आता ई केवायसीचं ऑप्शनच दिसत नाही आहे. म्हणजेच काय, असंख्य लाखो बहिणी आता वंचित राहिलेल्या आहेत ई केवायसी प्रक्रियेपासनं. मग याबद्दल आपण काही करणार आहोत का? याचं उत्तर आहे यस, आपल्याला लाडक्या बहिणींसाठी काहीतरी करायचंच आहे आणि करणार सुद्धा आहोत. वितरणाचे काल काय झाले? तर काही टेक्निकल अडचणीमुळे, टेक्निकल इश्यूमुळे काल वितरण झालेले नाही. मग आज वितरण होणार का? तर याचं उत्तर आहे मोठा हो, यस, होणार म्हणजे होणार, आज वितरण होणार म्हणजे होणार. आता लाडक्या बहिणींनो, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, तुमची ई केवायसी झाली की नाही?
झाली की नाही. जर तुमची ई केवायसी झालेली नसेल तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आपलं नाव आणि आपला जिल्हा सांगा. मी सगळे नाव रेकॉर्डवर लाडक्या बहिणींनो कोणापर्यंत पोहोचवणार आहे, हे जे नाव आहेत सगळे नाव कोणापर्यंत पोहोचवणार आहे, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवणार आहे. ते कसे पोहोचवणार सगळं याचं प्रूफ तुम्हाला येणाऱ्या तीन ते चार दिवसांमध्ये दिसेल. फक्त तुम्ही लाडक्या बहिणींनो तुमची ई केवायसी जर झाली नसेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका, कारण गेल्या काही दिवसांपासून जर तुम्ही बघत असेल तर मी सरकारवर इतकी टीका करत आहे की सरकार आपल्याला काय प्रतिसाद देत आहे, का देत आहे, कारण की मला कॉल्स येत आहे की तुम्ही सरकारवर इतकं टीका का करत आहे, सरकारला इतकं वळणीवर का पकडत आहे, या संदर्भातले कॉल्स आपल्याला येत आहे लाडक्या बहिणींनो. म्हणजेच काय, आपण तुमचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवायला आता सक्षम झालेलो आहे की अशा पद्धतीचे व्हिडिओ बनवू नका, अन्यथा तुमच्या यूट्यूब चॅनलला बंद करण्यात येईल, अशा धमक्या सुद्धा मला देत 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 आहे लोक. पण लाडक्या बहिणींनो आपण झुकणार नाही आहोत. तुमच्या ज्या मागण्या होत्या की ई केवायसी, अनेक अशा लाडक्या बहिणी होत्या ज्या पात्र असून सुद्धा पात्र असून सुद्धा अपात्र झालेले आहेत या ई केवायसी मुळे, कारण ते आपली ई केवायसी करू शकले नाही, कारण की अंगणवाडी सेविकांनी डॉक्युमेंट स्वीकारले नाही आहे. त्यानंतर जर तुम्ही बघितलं असेल काही बहिणींना ओटीपीच गेलेला नाही आहे. एकतीस डिसेंबरला ज्या बहिणी ई केवायसी करत होत्या त्यांना ओटीपीच गेलेला नाही आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही बघितलं असेल काही बहिणींचे जे हजबंड होते किंवा वडील होते हे बेपत्ता होते, सिंगल बहिणी होत्या. या बहिणींनी काय करावं, काय अजून अशा लाखो बहिणी पेंडिंग आहेत ई केवायसी होण्यापासून वंचित राहिलेल्या आहेत. आणि ज्या बहिणी आता ई केवायसी झाली आहेत त्यापैकी सुद्धा असा मोठा नंबर पुढे येणार आहे की तितक्या बहिणी काय असणार आहे, अपात्र ठरणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, आता या पोर्टलवर ई लाडकी बहीण dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळाला तुम्हाला ई केवायसीचं ऑप्शन आता कुठेही दिसत नाहीये. आणि मग आता अजून किती दिवस वितरण होणार आहे, तर बघा लाडक्या बहिणींनो, वितरण आता अजून आज होणार आहे आणि उद्या होणार आहे, कारण वितरण फक्त तीन दिवस होतं. एकतीस डिसेंबरला सुरू झालं होतं, एकतीस डिसेंबरला, काल एक जानेवारी झालेलं नाही, आज होईल आणि उद्याला होईल. आणि I hope आज ऑलमोस्ट तुम्हाला, मला असं वाटतं की सकाळच्याही टप्प्यामध्ये होऊ शकतं किंवा इव्हिनिंगचे पण होऊ शकतं, पण मी असं म्हणणार नाही की आत्ताच होणार आहे जेव्हा तुम्ही व्हिडिओ बघणार आहे, पण इव्हिनिंग पर्यंत लाडक्या बहिणींनो हंड्रेड पर्सेंट आज वितरण होणार म्हणजे होणार, याची शाश्वती मी तुम्हाला देतोय. कोणत्याही हालतीमध्ये आज वितरण होणार आहे आणि तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा खरंच तुम्हाला वितरण भेटलंय का आणि अजून किती बहिणींना भेटलेलं नाही आहे याचा आपल्याला पाठपुरावा करणं गरजेचं आहे, अन्यथा सरकार भयंकर बोगस आहे. महाराष्ट्राचं सरकार एवढं बोगस असेल किंवा महाराष्ट्र इतकं डेव्हलप राज्य आहे, विकसित राज्य आहे आणि या राज्यामध्ये असे काही इश्यूज त्या ठिकाणी निर्माण करतील, तांत्रिक इश्यू तर येऊच शकत नाही, टेक्निकल इश्यू त्यांनी वेगळं कारण दिलं. आता तुम्हाला बॅक ऑफ the story सांगतो लाडक्या बहिणींनो.
की हे जे सरकार आहे हे सरकार काय करताय, एकतीस डिसेंबरला दिलं म्हणजे आम्ही वर्षाच्या सुरुवातीला दिलं, याचा काय करेल आता वाजा गाजा करेल की बाबा नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला तुम्हाला काय दिले, पैसे दिले आणि एक तारखेला दिलेच नाही. गाजा वाजा तर कसं करेल, नाही आम्ही दिले एक तारखेला दिलं, आम्ही एक तारखेला दिलं, हा गाजा वाजा करेल. पण हे बघणार नाही की लाडक्या बहिणींना या दोन महिन्यापासून किती समस्यांना समोर जावं लागलंय. डिसेंबरचा महिना पूर्ण संपलेला आहे आणि त्याच्यामध्ये अजूनही त्यांनी जी आर आणलेला नाही की बाबा या महिन्याचा जी आर या महिन्यामध्ये घ्या, काहीच नाही आहे. डिसेंबर बाबत तर अजूनही बोलल्या जात नाही आहे. आणि अशी इन्फॉर्मेशन आपल्याला भेटली आहे लाडक्या बहिणींनो की डिसेंबरचा हप्ता की ई केवायसी ची पडताळणी झाल्यानंतर पडताळणी झाल्यानंतरच तुम्हाला दिलं जाईल. म्हणजेच मी तुम्हाला सांगतो, राऊंड फिगर ना राऊंड फिगर ऑलमोस्ट सत्तर लाखापेक्षा जास्त बहिणी अपात्र ठरवणार आहेत सरकार, सत्तर लाखापेक्षा जास्त. आणि या सत्तर लाखापेक्षा जास्त बहिणी जर अपात्र ठरल्या, यापैकी सत्तर लाखापैकी खरंच सांगतो काही बहिणी अशा असतील की त्यांना खरंच पैशाची गरज आहे, त्या पात्र असून सुद्धा त्या अपात्र ठरतील या ई केवायसी प्रक्रियेमुळे. कारण जर सरकारने बघितलं तर अशाच लाडक्या बहिणी वंचित राहिलेल्या आहे की त्यांच्याकडे पती नाही आहे, त्यांच्याकडे वडील नाही आहे, त्यांचे वडील बेपत्ता आहे, अंगणवाडी सेविकांनी डॉक्युमेंट्स घेतले नाही आहे, ओ टी पी गेला नाही, त्यानंतर काही कारणास्तव त्यांच्याकडे मोबाईल नाही आहे, काही कारणास्तव त्यांचं पात्र यादीमध्ये नाव नाही आहे, अशाच बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत. मग सरकारने यावर विचार करणं गरजेचं आहे का? येस. बघा लाडक्या बहिणींनो, हा माझा ॲप आहे GK Academy, तुम्ही इथे जाऊन डाउनलोड करू शकता प्ले स्टोअरला जाऊन. ते तुम्हाला म्हणजे मॅक ओ एसला सुद्धा उपलब्ध आहे, त्यानंतर आपल्या प्ले स्टोअरला अँड्रॉइड फोनसाठी सुद्धा उपलब्ध आहे. हा मी आहे, बरोबर. माझं एज्युकेशन जर तुम्ही बघितलं, मी बी I T, त्यानंतर मी एम ए पॉलिटिकल सायन्स, त्यानंतर जर तुम्ही बघितलं असेल लाडक्या बहिणींनो, मी एल एल बी आणि एल एल एम सोबतच मास्टर इन सोशल वर्क या डिग्रीज आणि पोस्ट ग्रॅज्युएशन माझ्याजवळ आहे. आणि आता मी पी एच डीला एनरोल केलेला आहे. तर माझा पॉलिटिकल सायन्स ऑप्शनलचा विषय सुरू झाला आहे, जे नेट, सेट, त्याचबरोबर U P S C, M P S C साठी सुद्धा असेल. तर तुमच्यापैकी तुमचे कोणी मित्र मैत्रिणी असतील तर नक्की त्यांना हे सांगा आणि लाडक्या बहिणींनो नक्की डाउनलोड करा ॲप आणि महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा. आणि काल वितरण झाले का? याचं उत्तर आहे सरळ नाही, नाही झाले. आणि सतरावा हप्ता ई केवायसी नंतरच मिळणार, तर याचं उत्तर काय लाडक्या बहिणींनो, सतरावा हप्ता ई केवायसी नंतरच मिळणार का? तर याचं उत्तर आहे नाही. जरी तुमची ई केवायसी चुकली असेल तरी सुद्धा तुम्हाला तो लाभ भेटणार आहे. तुम्ही ई केवायसी नाही केली तरी सुद्धा तुम्हाला सतरावा हप्ता भेटणार आहे. सतरावा हप्ता बरोबर, नोव्हेंबरचा हप्ता आणि डिसेंबरचा हप्ता सरकारने लवकरात लवकर लाडक्या बहिणींच्या पदरी द्यावा.
ज्याला ई केवायसी ची गरज नसेल, कारण अनेक लाडक्या बहिणी पात्र होत्या त्या ई केवायसी मध्ये आता अपात्र ठरतील. म्हणून आज वितरण सुरू होणार का? तर याचं उत्तर आहे hundred percent yes, hundred percent yes. म्हणजे आज तुम्हाला वितरण होणार म्हणजे होणार, याची शाश्वती मी आपल्या चॅनलला देतोय लाडक्या बहिणींनो. आणि सोबतच लाडक्या बहिणींनो, जिथे तुम्हाला ऑथेंटिक आणि क्वालिटी न्यूज दिल्या जातात तसेच यूट्यूब चॅनल तुम्ही बघत चला. अनेक यूट्यूब चॅनलला काल दाखवलं होतं की नाही वितरण झाला वितरण झाला, कुठेच काल वितरण झालेलं नाहीये. ज्या बहिणींना मेसेज आलेले आहे ते एकतीस डिसेंबरचे मेसेज आहे, कारण की इव्हिनिंगच्या कालावधीमध्ये पैसे वितरण झाले आणि त्याचे मेसेज तुम्हाला काल आले एक जानेवारीला. म्हणून लाडक्या बहिणींनो, फेक चॅनल बघत नका जाऊ, तुम्ही फक्त आणि फक्त ऑथेंटिक आणि क्वालिटी न्यूज त्या ठिकाणी दिली जातात तसेच यूट्यूब चॅनल बघत जा. आता एवढंच अपेक्षा करतो की तुम्ही आपल्या चॅनलवर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये काय करा, ज्या बहिणींची ई केवायसी झाली नाही आहे तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, आपण काही ना काहीतरी प्रयत्न तुमच्यासाठी करू आणि सरकारसमोर तुमचा आवाज बुलंद करू, एवढं म्हणू इच्छितो. आता थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.